आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चंद्रकांत लोहार यांच्या विरोधातील मोक्का अंतर्गत फिर्याद उच्च न्यायालयाकडून रद्द. चंद्रकांत गणपती लोहार व इतर 7 आरोपी यांच्या विरोधात बलात्कार, मारहाण, दागिने लुटणे अशा आशयाची दिनांक 25/6/2018 रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली व त्यानंतर संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोक्का कायद्याखाली झालेली फिर्याद उच्च न्यायालयाच्या डबल बेंचच्या खंडपीठाने रद्द केली. चंद्रकांत लोहार यांच्या वतीने ॲडव्होकेट अमीन सोलनकर उच्च न्यायालयात व ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. चंद्रकांत गणपती लोहार, राहणार जुना चंदूर रोड, इचलकरंजी याने वेळोवेळी बळजबरीने शारीरिक संबंध ठेवलेत व गर्भपात केलाय. साथीदारांच्या मदतीने दागिने काढून घेतलेत अशा आशयाची फिर्याद तांबेमाळ परिसरातील एका महिलेने दिनांक 25/6/2018 रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दाखल केली. त्यानुसार लोहार सहित एकूण 7 आरोपींच्या विरोधात बलात्कार, गर्भपात, मारहाण, लूटमार अशा विविध कलमांखाली 7 कलमांखाली गुन्हा नोंद झाला. यानंतर तात्काळ लोहार यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन फिर्याद रद्द व्हावी अशी याचिका दाखल केली. दरम्यानच्या काळात लोहार व इतर आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्यावर मोक्का कायद्याखाली कारवाई करण्यात आली. त्यानंतर ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मोक्का न्यायालयात जामीन मिळावा म्हणून अर्ज दाखल केला. त्यावर सुनावणी होऊन लोहार सहित इतर आरोपींनाही मोक्का न्यायालयाने जामीन मंजूर केला. उच्च न्यायालयात प्रलंबित असणारी फिर्याद रद्द होणे संदर्भातील याचिका ही तद्वत्तर सुनावणीस आली. संबंधित वकिलांचा युक्तिवाद व फिर्यादीचे म्हणणे तसेच सरकारी वकिलांचे म्हणणे ऐकून घेऊन उच्च न्यायालयाने संबंधित याचिका मंजूर करून चंद्रकांत लोहार यांच्या विरोधातील सर्वच कलमाखाली फिर्याद रद्द केली. सदर याचिकेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.